दोन दिवसांपूर्वी न्यू सरस्वती स्टील फर्निचरच्या टेरेसवर अनधिकृतपणे सुरू असलेल्या ठिकाणी वेल्डिंगच्या कामामुळे आग लागली, अशी माहिती अग्निशमक दलाचे अधिकारी संजय पवार यांनी दिली. या प्रकरणी वेळेवर अग्निशमक दल आग विझवण्यासाठी घटनास्थळी पोहोचल्याने मोठी हानी टळली. या निमित्ताने पुन्हा एकदा अग्निशमक दलाचे अधिकारी संजय पवार व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी मोठी कामगिरी बजावली आहे. महाराष्ट्र आग प्रतिबंधक जीव संरक्षण प्रतिबंधक उपाययोजना अधिनियम दोन हजार सहा व दोन हजार नऊ प्रमाणे अग्निप्रतिबंधक ना हरकत दाखला घेणं महत्त्वाचं आहे. यामुळे अग्निशमक दलाकडून शहरातील अनेक आस्थापनांना नोटिसा देण्यात आल्या, मात्र या नोटिसां या नोटिसांना केराची टोपली देण्यात आली. त्यामुळे न्यू सरस्वती स्टील फर्निचरच्या मालकाने सुद्धा अशा प्रकारचा अग्निप्रतिबंधक दाखला घेतला नसल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे पत्र छावणी पोलिसांना दिल्याची माहिती अग्निशमक दलाचे अधिकारी संजय पवार यांनी दिली. या घटनेमुळे मालेगाव महानगरपालिका अग्निशमक दल ॲक्शन मोडवर आले असून इतर आस्थापने, दुकान, कारखाने आदी या कारवाईमुळे काय बोध घेतात याकडे बघणे महत्त्वाचे ठरेल.
अ, चार वाजून बारा मिनिटांनी अग्निशमन विभागास अ, सरस्वती फर्निचर येथे आग लागल्याचा फोन आला होता. लगभग घटनास्थळी चार फायर इंजिन आम्ही रवाना केल्यात. आग जी आहे तर अ, वरती टेरेसवर त्यांचं वेल्डिंगचं काही काम सुरू होतं आणि त्या वेल्डिंगच्या कामामुळे ही आग लागलेली आहे. ते अनधिकृतपणे ते काम करीत होते, त्यामुळे ही आग लागलेली आहे. नाही, नुकसान त्यांनी जे वरती अ, पोटमाळ्यामध्ये ज्या काही अ, त्यांचे जे फर्निचरचं साहित्य आहे ते साठवून ठेवलं होतं आणि त्याला प्रथमतः ती आग लागली आणि त्याच्यामुळे अ, स स सर लिफ्टमध्ये ती अ, आग पोहोचली. जर वेळीच अग्निशमन वाहनं हे पोहोचले नसते तर पूर्ण हे अ, सरस्वती फर्निचरचे जे अ, पूर्ण हा मॉल आहे हा पूर्ण जळून खाक झालेला असता. परंतु तात्काळ अग्निशमन दलाने इथे येऊन खूप मोठी कामगिरी केलेली आहे. चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे पूर्ण नुकसान हे वाचलेलं आहे त्यांचं. नाही, यात काय आहे की महाराष्ट्र आग प्रतिबंधक जीव संरक्षक उपाययोजना अधिनियम दोन हजार सहा आणि नियम दोन हजार नऊ प्रमाणे आमचं अग्निप्रतिबंधक ना हरकत दाखला घेणं अत्यंत गरजेचं आहे. वेळोवेळी यांना आम्ही नोटिसेस दिलेल्या आहेत. त्या नोटिसेस नोटिसेसना यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. त्यामुळे यांच्यावर आम्ही आता अ, अ, संबंधित जे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनवर अ, गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत. मान.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.